आठ तारखेला पूर्वनियोजित केल्याप्रमाणे लातूर जिल्ह्यातील उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये सर्व सहा vidhansabha मतदारसंघातून एकूण तीस उमेदवारांनी आमच्याकडे उमेदवारी मागितली होती. त्या सर्वांची मुलाखत वन बाय वन आम्ही घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं जाणून घेतलेलं आहे. ते का उभा राहू शकतात, निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांची तयारी काय आहे, निवडून येण्यासाठी कशी त्यांचे नियोजन केलेलं आहे, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्याकडून ऐकून घेतल्या आहेत, त्या लिहून घेतल्या आहेत आणि त्याचा अहवाल आम्ही प्रदेश काँग्रेसच्या निवडणूक समितीला देणार आहोत.
अ, दोन अ, अहमदपूर आणि उदगीरवर पण अ, मागणी होती congress.
अहमदपूर आणि उदगीर हे vidhansabha मतदारसंघ काँग्रेसला मिळावे. सध्या congress आणि राष्ट्रवादीच्या वाटणीमध्ये ते दोन्ही मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते, पण राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार गट बाजूला गेल्यानंतर ते दोन्ही आमदार अजित पवारांबरोबर गेलेले आहेत. तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसच्या आघाडीच्या बैठकीमध्ये लातूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही असं म्हटलंय की या दोन्ही मतदारसंघातले राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते अजितदादाबरोबर गेले आणि त्या दोन्ही मतदारसंघामध्ये उदगीरमध्ये तर सगळ्या संस्था, नगरपालिका, मार्केट कमिटी काँग्रेसच्या ताब्यात आहे, त्यामुळे ती जागा स्वाभाविकपणे काँग्रेसला मिळावी अशी आमची विनंती आहे. आणि याची कुठली तुम्ही अहमदपूर, अहमदपूरमध्ये सुद्धा तिथले आमदार जे आहेत ते अजितदादा गटाबरोबर आणि त्यामुळं तिथं सुद्धा काँग्रेसची ताकद भरपूर आहे. आणि म्हणून काही जिल्ह्यामध्ये सगळ्याच जागा राष्ट्रवादीला आहेत, तर मग लातूर सारख्या जिल्ह्यामध्ये आमची ताकद मोठी असेल तर सध्या आता तत्व असं धरलं की पूर्वी जागा ती कुणालाही असो, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये तिथं कुणा कोणत्या पक्षाची ताकद जास्त आहे आणि निवडून येण्याची क्षमता कुणाची आहे त्याच्यावर आधारित वाटप करायचं चालू आहे. आणि म्हणून उदगीर आणि अहमदपूर या दोन्ही जागामध्ये मतदारसंघामध्ये काँग्रेसची ताकद आहे आणि काँग्रेसला उमेदवार दिलं तर आपण जास्तीत जास्त संख्येने निवडून येऊ असं आमचं म्हणणं चाललंय. अजून वाटप झालेलं नाही, पण वाटप चाललंय. पण या दोन मतदारसंघात पण आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले उमेदवारी अर्ज मागवले होते आमच्या कार्यकर्त्यांचे आणि आम्ही मुलाखती घेऊन आमची तयारी सर्वच मतदारसंघात ठेवलेली आहे. वाटणीला येतील तेवढे लढू.
पण औशाच्या जागेबद्दल आहे शिवसेना.
औशाची जागा ही काँग्रेसचीच आहे.
पहिल्यापासून congress आहे, त्यामुळे त्यात बदल होण्याचा प्रश्नच येत नाही. शिवसेनेचे उमेदवार जे निवडून आले त्यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की औशामध्ये जे शिवसेनेला बहुमत लीड मिळालं ते काँग्रेसमुळे मिळालं. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इतकं युतीचं काम, आघाडीचं काम प्रामाणिकपणे केलं की मग आघाडीचा उमेदवार निवडून आणणं म्हणजे आपल्या पक्षाचा आणणं असं समजून केलं आणि जे लीड मिळालं ते तिथल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिळालं. आणि तो मतदारसंघ औसा पूर्वीपासून आमचा काँग्रेसचाच असल्यामुळं तो बदलण्याचा प्रश्नच नाही.
कुठल्या विधानसभेमध्ये महिलांची मागणी जास्त आहे?
महिलांची मागणी आमच्याकडं आहे, औशातनं आहे, तुमच्या उदगीरमधनं जास्त आहे.
vidhansabha निहाय सहा vidhansabha आहेत, तर vidhansabha निहाय किती अर्ज म्हणजे किती लोकांनी उमेदवारी चालू
सांगू तुम्हाला,
लातूर ग्रामीणचं कसं आहे?
निलंग्यातून बारा आहेत, औशामधून पाच जणांनी मागणी केली. ऐका जरा, ऐका.
ते पूर्ण सांगू द्या ना.
निलंग्यामधून सतरा जण बारा जणांनी मागणी केली निलंग्यामधून.
कुठून? निलंग्यामधून.
औशामधून पाच जणांनी मागणी केली. लातूर ग्रामीणमधून एकच अर्ज आलाय धीरज भैया देशमुखांचा. लातूर सिटीमधनं एकच अर्ज आलाय अमित भैया देशमुखांचा. अहमदपूरमधून सहा जणांनी उमेदवारी मागितली आमच्या पक्षाकडं आणि उदगीरमधून पाच जणांनी मागितली. अशा प्रकारे सहा मतदारसंघामध्ये जवळजवळ तीस जणांनी उमेदवारी मागितलेली आहे.